जय शिवराय नारळी पौर्णिमेचा सण आलाय अर्थात आमचे बांधव दर्यावर सवार होतं स्वतःच्या जीवाची बाजी लावतात मत्स्य त्यांचा व्यवसाय असेल परंतु या व्यवसायाची व्यक्तिभार मोठी आहे भारतभर आणि समुद्रावर राज्य करणारा कोळी बांधव हा नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने या सणाला सामोरं जातोय खूप आनंदाचा दिवस आहे त्याच्याबरोबर रक्षाबंधन आहे रक्षाबंधन ही आपली परंपरा आहे आपला संस्कार आहे माझ्या तमाम माता भगिनींना जुन्नरच्या सर्व असलेल्या आमच्या महिला भगिनींना मनापासूनच्या रक्षाबंधनाचा शुभेच्छा देतो विशेषत्वाने सुरक्षा कवच म्हणजे विमा त्यांना देण्यासाठी जी भूमिका आपण मांडली होती आठ महिन्यापूर्वी अठरा ते पासष्ट वयोगटातल्या महिला आणि अठरा ते चाळीस वयोगटातल्या तरुण आणि तरुणांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होते आले तर या सर्वांसाठी आपण ते सुरक्षा कवच उद्याच्या लक्षाबद्धांच्या आणि क्रांती दिनाच्या शुभमुहूर्तात आलेला आहे त्यामुळे आपण सर्वांनी एक महिन्यामध्ये सर्व लोकांनी आपण याच्यामध्ये सहभाग घेऊन त्यांनी नोंद घ्यावी अशी मी कळकळीची विनंती करतो म्हणजे आपल्याला पुढे भविष्यामध्ये आर्थिक अडचण किंवा या त्या अपघाताचा त्रास होणार नाही म्हणून हे सुरक्षा कवच माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपण त्यासाठी सर्व सहभागी होऊन अशी मला खात्री प्रत्येक गावागावामध्ये नियोजन झालेलं आहे आपण सर्वांनी सहभाग बघवा दुसरी महत्वाची गोष्ट की आदिवासी दिन जागतिक आदिवासी दिन आणि क्रांती दिन आहे खरं तर भारताचा इतिहास फार मोठा आहे स्वतःच्या रक्ताने हा भारत उभा करणाऱ्या माणसांना मी मनापासून शरण करतो त्यांना अभिवादन करतो छत्रपती शिवरायांच्या स्वरांच्यापासून किंवा क्रांती असलेल्या स्वतःच्या संपूर्ण आयुष्याची जी रात रांगोळी झाली त्या हुतात्म्यापर्यंत मी सर्वांना मनापासूनचं अभिवादन करतो आणि खर तर मूळ आदिवासी हा आमचा जो आहे तो राहिवाशी आहे आणि या भारताचा मूळ आदिवासी हा रहिवासी असल्यामुळे डोंगर दऱ्यामध्ये खर तर खूप मोठं स्वतःचं आयुष्य त्यांनी खर्च केलं त्या सर्व आदिवासी बांधवांना मी मनापासून ज्या शुभेच्छा देतो आपला कल्पना आहे की बिळसा मुंडा साहेब यांनी फार कमी वयामध्ये मोठा लढा दिला राघोजी बांदरे असतील मी तर खूप तळागाळामध्ये काम करतो या आमच्या समाजाबरोबर सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये या सर्व बांधवांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आपल्याला मनापासून सर्वांनी या भारत व्यवस्थित झाली आपल्याला जेवढा योगदान देता येईल त्या सर्व योगदानाची जबाबदारी प्रत्येक घटकाने घ्यावी अशी भावना व्यक्त करतो पुन्हा एकदा नारळी पौर्णिमेच्या आणि आपल्याला रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो जय शिवराय